नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर आज आपण अगदी नवीन भाजी बनवणार आहोत, खूप हेल्दी असते. आणि ही भाजी कोणती म्हटलात तर जे आपण मटार असतात ना, लहान मटार म्हणजेच वाटाणे, आमच्या इकडे वाटाणे म्हटले जातात, त्यांना ना वाळवले जातं आणि खडक वाळल्यानंतर हे अशा प्रकारे काळे असतात आणि ते अगदी कडक असतात. मग काय करायचं, एक दिवस आधी ना याला भिजत ठेवायचं आणि मग सकाळी उठून कुकरला अशा प्रकारे आपण थोडं पाणी घालून याला शिजत ठेवायचं. 2-3 शिट्ट्यामध्येच ह्या मस्त असं शिजून येतात वाटाणे. तर आता मी इकडे 2-3 शिट्ट्यामध्येच वाटाणे शिजवून घेतले आणि यामधलं पाणी तुम्ही आता बघू शकता अगदी काळपट झालेलं आहे, कारण या वाटाण्यांचं ना कलर सोडून पाणी जे आहे ब्लॅक होतं, काळं होतं त्यासाठी. आणि वाटाणे इकडे बघत आहात तुम्ही परफेक्ट शिजलेले आहेत. आणि या वाटाण्यांमध्ये ना थोडंसं मीठ घालून तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, शरीरासाठी खूप चांगले असतात. तर आज आपण याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे पहिल्यांदा पातेलं ठेवलं, 2 चमचे तेल घातले आणि त्यामध्ये मग आता आपण थोडासा कांदा घालूयात. कांदा जास्ती नाही घालायचा, कारण आपण मसाला जो बनवला आहे ना त्यामध्ये सुद्धा कांदा घातलेला आहे त्यासाठी. तर आता कांदा जो आहे 2 मिनटं छान परतून घ्यायचं. तर मंडळी, तुम्हाला अशा प्रकारचे काळे वाटाणे आहेत ना ते बाजारामध्ये किंवा कोणत्याही दुकानात सहजपणे भेटतात. आणि आता चला आपण थोडा टॅमॅटोसुद्धा घातला आणि कांदा टॅमॅटो आता आपण मंद आचेवरती मस्त असं छान शिजवून घेऊयात. तर मंडळी, मी इकडे मसाला करून घेतला होता आधीच, कारण मी या वाटाण्याचा सारसुद्धा बनवला होता, त्यासाठी मी ऑलरेडी मसाला करून ठेवलेला आहे. तर या मसाल्यामध्ये मी 2 कांदे, 1 टॅमॅटो, कोथिंबीर, 1 हिरवी मिरची, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि जिरं, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा तीळ असा मसाला मी इकडे तयार करून घेतला. आणि हा मसाला जो आहे आपण आता या भाजीमध्ये घालणार आहोत. तर आता चला आपण इकडे मसाला जो आहे या पातेल्यामध्ये घालूयात आणि मसाल्याला आता छान असं शिजवून घेऊयात. अगदी 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसचा फ्लेम करून मसाल्याला आपण उकळी आणायची आहे, जेणेकरून मसाला आपला थोडा जाड झाला पाहिजेत अशा प्रकारे. तर आता इकडे तुम्ही बघत आहात 2-3 मिनिटांनंतर साईड साईडहून किनाऱ्याहून तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला आपला छान आता शिजलेला आहे. तर आता काय करायचं, <clears throat> थोडं याला परतून घ्यायचं, आरतून परतून घ्यायचं आणि मग त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे सुके. सुक्या मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल मिरची पूड आणि चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद, फक्त इतकंच घालायचं. इतक्याच मसाल्यांमध्ये आपली भाजी जी आहे ना अगदी चविष्ट बनते आणि एकदा तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. तर चला मग आता आपण थोडं मसाल्यांना जे आहे 2 मिनटं वाफवून घेऊयात, म्हणजेच शिजवून घेऊयात. आता तोपर्यंत काय करूयात आपण, जे वाटाणे आपले शिजलेले आहेत ना त्याला थोडं रवीच्या सहाय्याने बारीक करून घेऊयात अशा प्रकारे. तर यामध्ये जे आपण पाणी ठेवलेलं आहे ना ते पाणी साईडला काढायचं नाही, कारण या पाण्यामुळेच ना भाजी छान होते. तर आता तुम्ही इकडे बघत आहात मी बारीक असं याला थोडं थोडंसं रवरवीत करून घेतले आणि मग त्यानंतर या पातेल्यामध्ये घातले. तर आता अशा प्रकारे मी अर्धा ग्लास इतकं पाणी परत घातले आणि त्यानंतर इकडे तुम्ही बघत आहात मस्त अशी आपली भाजी आता तयार झालेली आहे.
अजून थोडा प्रोसेस आहे, म्हणजे काय आता या भाजीला ना आपण छान असं 3 ते 4 मिनटं मोठं गॅस करून उकळी आणू देऊयात आणि त्यानंतर मग यामध्ये आपण थोडी अशी कोथिंबीर बारीक चिरून घालूयात. तर आता इकडे तुम्ही बघत आहात 3 ते 4 मिनटं मी मोठं गॅस करून उकळी आणली आणि त्यानंतर कोथिंबीर घातली आणि मग त्यानंतर तुम्ही बघतच आहात भाजी आपली छान चमचमीत तयार झाली खाण्यासाठी. तर मंडळी तुम्हाला ही भाजी ना नक्की आवडेल, एकदा नक्की करूनच बघा तुम्ही आणि कशी होते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इकडे तुम्ही बघत आहात आपली परफेक्ट अशी काळ्या वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. रेसिपी जास्तच आवडली तर तिघांना नक्की शेअर करा हो, आणि त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. तर मंडळी आमच्या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारच्या हेल्दी रेसिपीज बघायला भेटतील. तर चला मग भेटू आपण पुन्हा अशाच एका हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.